S Y B A I K S निवडक गोष्टींच्या गुहेत अर्थात भारतीय ज्ञानपरंपरा या पाठ्यपुस्तकातील आठ पूर्णांक तीन पूर्णांक दोन शेख चिल्लीची लांब दाढी ही कथा आपण बघूया. शेख चिल्लीस वाचनाची आवड होती. तासन तास तो वाचत बसायचा. एके दिवशी सकाळी शेख चिल्लीने एक पुस्तक वाचायला घेतलं. वाचता वाचता त्याची नजर थांबली. पुन्हा तेच वाक्य वाचू लागला. तब्बल दहा वेळा तेच वाक्य वाचून काढलं. लांब दाढी असलेली माणसं मूर्ख असतात. शेख चिल्ली विचारात पडला. दाढीवरून हात फिरवू लागला. अरे, आपली दाढीसुद्धा लांब आहे, एक फूट भरेल एवढी लांब, म्हणजे आपणही. गावातील सर्वजण आपल्याला दाढीमुळेच मूर्ख म्हणत असतील. दाढी, लांब दाढी हेच आपल्या मूर्खपणाचं कारण. जर आपण ही लांब दाढी काढून टाकली तर मग आपल्याला मूर्ख म्हणायची कोणाची हिंमत होईल? आपण तर बुद्धिमान आहोत. या दाढीमुळेच मूर्ख ठरतो आहोत. या लांब दाढीचं काहीतरी केलंच पाहिजे. पुस्तकातील छापलेलं वाक्य कसं खोटं असू शकेल? शक्यच नाही. शेख चिल्ली उठला, घरभर कैची शोधू लागला. लांब दाढी त्याला आता नकोशी वाटू लागली. कैची दिसेना, काही केल्यास सापडेना. कैची सापडत नाही म्हणून शेख चिल्ली हैराण झाला. आता काय करावं विचार करू लागला. तेवढ्यात त्याची नजर दिव्यावर गेली. दिवा जळत होता. शेख चिल्ली दिव्याजवळ गेला. कैची मिळत नाही तर मग दिव्यानेच आपण थोडी लांब झालेली दाढी जाळून घेऊ, नंतर न्हावाकडे जाऊन व्यवस्थित कापून घेऊ. शेख चिल्लीने दिवा उचलला, दाढीला हात लावला. हातापर्यंतची दाढी जाळून घेण्यासाठी त्याने वातीजवळ दाढी नेली. दाढी जळू लागली. जंगलातलं कोरडं गवत जळू लागतं तशी चेहऱ्याला, छातीला उष्णता जाणवू लागली. शेख चिल्ली घाबरला. त्याने दिवा दूर फेकून दिला. पळत पळत बादलीतील पाण्यात तोंड खुपसलं. अरे बाप रे, वाचलो, नाहीतर पूर्ण चेहरा जळाला असता दाढीबरोबर. पुस्तकात खरंच लिहिलंय की लांब दाढीवाली माणसं मूर्ख असतात.